निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं, कुठे हजारात कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. गावाला घडविण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडवताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. नमस्कार मित्रांनो, निवडणूक म्हटलं की तो एक लोकशाहीचा उत्सव असतो. अर्थात आता हे केवळ म्हणण्यापुरतं उरलंय का? निवडणुकीची कशी थट्टा सुरू आहे, कसा बाजार भरला आहे, इथे कशी खरेदी आणि विक्रीही केली जाते. अहो, कल्पनेत न येणाऱ्या घटना देखील घडताना दिसतात. कायद्याने मनाई असलेल्या सगळ्या गोष्टी तुमच्या आमच्या डोळ्या देखत होत असतात. यात आपल्यापैकीच काही जण सामील असतात. मित्रांनो, मतदान म्हणजे पवित्र दान मानलं जातं. विकत घेतलेल्या आणि विकलेल्या कुठल्याही गोष्टीला आपण दान केलं असं तर कधी म्हणत नाही. मग मत दान कसलं? अहो, जे विकलं खरेदी केलं जातं तो एक व्यवहार असतो. मतदानासाठी कोणी पैसे घेत असतील तर त्यांना त्याच नेत्याने भ्रष्टाचार केला असं म्हणायचं तरी अधिकार उरतो का हो? भ्रष्टाचाराची खरी सुरुवात भ्रष्ट मतदारापासून होत असते. अर्थात बहुसंख्य नागरिक असे आहेत की ते आपले मत कधीच कोणाला विकत नाहीत, फक्त दान करतात. त्या सर्वांना सलाम. यावेळच्या निवडणुकीत सोशल मीडिया प्रभावी आहे. कुठे असे काहीही प्रकार घडले की त्याचे चित्रण सोशल मीडियावर पाहायला मिळतं. यावेळी जरा जास्तच प्रकार समोर आलेले आहेत. ठिकठिकाणी अनेक गैरप्रकार घडलेले आहेत. निवडणूक आयोगानं अद्याप तरी फारसं काही गंभीर अशा पद्धतीची दखल घेतलेली कुठं दिसून आली नाही. अहो, कुठं गाडीभर नोटा, दारूचा महापूर, मटणाच्या पार्ट्या, हे सगळं आमिष नाही का हो मित्रांनो? कायद्यानं मनाई असली तरी देवाधर्माचा वापर करून मतांचा जोगवा मागत अनेक जण फिरत आहेतच ना. मतदानाच्या आदल्या रात्रीला कत्तल की रात असं म्हटलं जातं का हो? काय घडतं या रात्री? रात्रीच्या अंधारात लोकशाहीची वस्त्रे कशी टरा टरा फाडली जातात हे उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतं. बोलणार कोणाला? अहो, तुमच्या आमच्यापैकी अनेक जण यात सामीलही असतात ना. कोण रोखणार कोणाला? मित्रांनो, या सगळ्यावर बोलायचं कारण म्हणजे सोशल मीडियावर व्यक्त झालेला एक मतदार. हा मतदार कोण आहे, म्हणजे त्याचं नावगाव काय आहे काहीच माहीत नाही. एक मतदार एवढ्याच नावाने तो व्यक्त झाला आहे, पण त्याच्या व्यक्त होण्याने प्रत्येकाला, होय प्रत्येकाला अंतर्मुख होऊन विचार करायला भाग पडलाय.
निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात कुठे पाचशेत बरबाद होताना पाहिलं. गावाला घडविण्याचे आमिष दाखवून गाव मटण आणि दारूत बुडवताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. इतके दिवस साड्या ओढणारं अचानक साड्या वाटताना दिसलं. इतक्या दिवस साड्या ओढणारं अचानक साड्या वाटताना दिसलं. मटणाच्या तुकड्यात दारूच्या बाटलीसाठी गरिबाला मी लाचार होताना पाहिलं. मटणाच्या तुकड्यात दारूच्या बाटलीसाठी गरिबाला मी लाचार होताना पाहिलं. रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिला. पैशापुढे स्वाभिमान स्वतःचा विकताना पाहिला. पुन्हा गरीब बिचारा गरीबच राहिला. त्याच्या डोळ्यातला तो निर्दयी स्वार्थ मी माझ्या डोळ्यांनी पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझा गाव विकताना पाहिला. मी माझा गाव विकताना पाहिला. गरिबांना पायदळी तुडवणारा, गरिबांना पायदळी तुडवणारा आता त्यांच्या पाया पडताना दिसला. गरिबांच्या झोपडीकडे जाताना त्याचे जोडे केवडे घासले, पण वरवरच्या प्रेमाचा डाव मी त्याच्या तोंडावर पाहिला. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिला. मी माझं गाव विकताना पाहिला. लोकशाही ढाब्यावरच बसवून, लोकशाही ढाब्यावरच बसवून त्याने तोडलेत गरिबांचे लचके. आज दडपशाही मतदानाला आणली. गावाच्या स्वप्नांची सुंदर अशी रांगोळी त्या फुकट वाटलेल्या दारूनेच धुतली. आज दडपशाही मतदानाला आणली. गावाच्या स्वप्नांची सुंदर रांगोळी त्या फुकट वाटलेल्या दारूनेच धुतली. त्या वाहणाऱ्या विषारी दारूत, त्या वाहणाऱ्या विषारी दारूत आज माझं गावही वाहिलं. मटणाच्या चुऱ्यापायी पुन्हा 5 वर्ष गरीबच राहिलं. पुन्हा 5 वर्ष गरीबच राहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या पहिल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. कुठे हजारात कुठे पाचशेत कुठे हजारात तर कुठे 500त बरबाद होताना पाहिलं आणि रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. निवडणुकीच्या आदल्या रात्री मी माझं गाव विकताना पाहिलं. मित्रांनो, तुम्हीही पाहिलं असेल ना असं एखादं गाव, तुमच्याही अवतीभोवती असतील ना असे लोक जे स्वतःला विकतात 1000-500, आणि असे बगळेही जे की भेटले असतील तुम्हाला की जे माणसांचा स्वाभिमान 1000-500 रुपये फेकतात आणि विकत घेतात. तुमचा अनुभव, तुमची मते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, एक लाईक तर कराच, पण 4 मित्रांना तरी हे शेअर जरूर करा. फार काही होणार नाही, पण उघडलेच कोणाचे डोळे तर लोकशाही जिंदाबाद. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.